का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये? का बरं माळिया मुख्यमंत्री होऊ नये? का बरं तेली होऊ नये? तेलाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आता लय झालंय, आम्ही आठ वर्ष मराठ्याला दिले, तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठ्याला आरक्षण. आपण एक केलं पाहिजे, एकतर ओबीसीला आरक्षण वाढवून घ्यायला पाहिजे, काय हरकत आहे? ओबीसीचंच आरक्षण वाढवून घ्या, सगळे मिळून एकत्र व्हाव आणि ओबीसीचं आरक्षण वाढवून घ्या आणि त्याच्यात त्यांना घेऊन घ्यावं, असं होऊ शकतं. आता काही लोक असं म्हणतात का राजकारण चाललं जाईल, पंचायत समिती जाईल, जिल्हा परिषद जाईल, जिल्हा परिषद गेली का आमदारकी चालली जाईल, तर आपण त्याचं शपथपत्र लिहून घेऊ का, पण तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद लढूच नका, तसंही करता येईल, काय हरकत आहे? असं करायला काही हरकत आहे का त्यांनी लिहून दिलं तर? म्हणजे इतकी भीती आपल्या मनात काय मला समजत नाही. आणि म्हणून जातीपाती धर्मामध्ये मला वाटतं हे न पडता धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आता दलित बांधवामध्ये आमचे मातंग समाज म्हणतोय त्याचा अबकड करा, ओबीसीमध्ये अबकड केलं पाहिजे. सुतार सगळ्यात कमी आहे, कुंभार सगळ्यात कमी आहे, न्हावी सगळ्यात कमी आहे, लोहार सगळ्यात कमी आहे, त्याची तर गिनतीच नाही आहे, तो कुठंच बसत नाही आहे. या आमच्या सपाट्यामध्ये तो बिचारा कुठं सापडतच नाही. मग ह्या शिंपी आमचा लोहार गिवार याला अबकड द्या, तो कुठेतरी टिकला पाहिजे का नाही? ते संख्येनं कमी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय कराल का तुम्ही? त्याला पण आपण आरक्षणात ओबीसी मध्ये स्थान दिलं पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी उभं राहिलं पाहिजे, अशाही अपेक्षा करतो. आणि तुम्ही झालंच नाही तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले, त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं. नाही तर मुद्दामून विधानसभेत बोलतोय सगळे, कारण मला काही पक्ष नाही आहे, पण असं करायला काय हरकत आहे? का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये?
आता भाजप, मग काँग्रेस, मग राष्ट्रवादी, मग राष्ट्रवादी, असं राष्ट्रवादी तिकडं जाईल भाजपनंतर, काँग्रेसनंतर भाजप, काँग्रेस इकडं, मग राष्ट्रवादी.
का बरं माळिया मुख्यमंत्री होऊ नये? का बरं तेली होऊ नये? तेलाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आता लय झालंय, आम्ही आठ वर्ष मराठ्याला दिले, तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठ्याला आरक्षण. आदिवासी मुख्यमंत्री आमचा राजकुमार कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे, काय हरकत आहे? अध्यक्ष महोदय, आखरी समतेचा हा नारा फक्त बोलून चालत नाही, प्रत्यक्षात उतरावं लागतं. आणि म्हणून एका जातीला टार्गेट केल्यापेक्षा मला वाटतं सगळे मिळून सगळ्यांसोबत जाऊन आम्ही सगळे एक आहोत, महाराष्ट्र धर्म पाळावा एवढीच अपेक्षा करतो, विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण भरपूर बोलू दिलं, कारण तुमचं लगेच आमच्यासाठी बेल वाजतंय, आज वाजवली नाही त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.